नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
सारा देश अयोध्येत नव्यानं बांधण्यात आलेल्या श्रीराम मंदिरात श्रीराम मूर्तीच्या प्रतिष्ठापनेचा उत्सव साजरा करत आहे. या कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला मिरजमध्येही भाजपाच्या वतीनं भव्य अशी शोभायात्रा काढून आनंद साजरा करण्यात आला. मिरज शहरातील प्रमुख मार्गावरून ही शोभायात्रा काढण्यात आली. सदर शोभायात्रेत पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, युवा नेते सुशांत खाडे यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. राम सिया राम सिया राम जय जय राम या भक्तिमय वातावरणात घोडे, उंट, ढोल, ताशा, लहान वारकरी व श्री प्रभू रामचंद्रांच्या वेशभूषा परिधान केलेले शोभायात्रेत सगळेच जण होते. या शोभायात्रेत पालकमंत्री सुरेश खाडे यांनी टाळ मृदुंगाच्या तालावर नृत्य केले. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. या कृतीकडे सर्वांचेच लक्ष वेधले गेले. समस्त मिरज विधानसभा क्षेत्रातून पालकमंत्री सुरेश खाडे यांचं सर्व स्तरातूनच कौतुक होत आहे. सुनील पाटील, 7 Star News, Miraj.